नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती. मी निलेश मोरे. मित्रांनो, थंबनेलवरनं आज तुम्हाला लक्षात आलंच असेल की आपण आज कोणत्या विषयावरती बोलणार आहोत. विषय अतिशय गंभीर आहे. हल्ली घटस्फोटाचे प्रमाण खूप वाढलेलं आहे. अगदी घटस्फोटाचं नाव ऐकलं तरी अंगावरती खरं तर काटा येतो. ज्यांचे घटस्फोट झालेत ना त्यांना विचारा की घटस्फोट होणं ही चांगली गोष्ट नाही आहे. घटस्फोट खरं तर कोणाचे होऊ नये, पण मग त्यासाठी काय करावं लागेल, त्यासाठी काय काळजी घ्यावी लागेल? हल्लीच एवढं प्रमाण का वाढलं आहे, का होतात इतके घटस्फोट? पूर्वीच्या काळी नव्हते, आता इतके का वाढले? ह्या आणि अशा अनेक प्रकारचे प्रश्न तुमच्या मनात असतील. आजूबाजूला तुमच्या परिचित मित्रमंडळी, नातेवाईकमध्ये जर कोणाचे घटस्फोट झाले असतील किंवा ज्यांचे घटस्फोटासाठी प्रकरण चालू आहे किंवा ज्यांना घटस्फोट घ्यायचा आहे, अशांसाठी सगळ्यांसाठी हा म-, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण ज्यांचे घटस्फोट झाले आहेत त्यांच्यासाठी तर आपण आज काही करू शकत नाहीये, परंतु येणाऱ्या काळात मात्र त्यांना कोणतेही जर का ते दुसरं लग्न करणार असाल तर तसं काही प्रॉब्लेम्स येऊ नये. ज्या लोकांचे घटस्फोटासाठी प्रकरण चालू आहे परंतु त्यांना घटस्फोट नको असेल किंवा कोणी अशा पण व्यक्ती असतील की ज्यांना घटस्फोट हवाच आहे, तर अशा सगळ्यांसाठी एक व्हिडिओच्या शेवटीला मी अशी टीप देणार आहे की ज्यांना घटस्फोट आहे त्यांचा घटस्फोट होऊ शकतो आणि ज्यांना घटस्फोट नको आहे ते टाळू शकतात. तर एकच नंबर विनंती आहे की व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित बघा. हा व्हिडिओ मात्र नक्की लोकांना शेअर जरूर करा, कारण तुमच्या एका व्हिडिओनी, व्हिडिओ शेअर केल्याने कोणाचा तरी घटस्फोट टळू शकतो, आयुष्यामध्ये आयुष्यामध्ये त्यांच्या आनंद येऊ शकतो. तर वळूयात आपल्या विषयाकडे. मित्रांनो, घटस्फोट घटस्फोट होण्याचं प्रमाण हल्लीच वाढले, आता ह्या म-, काळामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. आता याचं कारण नेमकं काय आहे? पूर्वी घटस्फोट न होण्याचे कारण काय? या सगळ्या गोष्टीचा तर आपण उलगडा आज मी करणारच आहे. तर पहिले बघूया की घटस्फोट का होतात, म्हणजे, अ, प्रकरण घटस्फोटापर्यंत का जातात. प्रत्येकाची कारणं थोडीफार वेगवेगळ्या पद्धतीने असू शकतात, परंतु, अ, त्यातली पहिली काही कारणं आपण तर बघूया. पहिलं कारण असं आहे की लग्न करताना जर का दोन्ही बाजूच्या लोकांनी, म्हणजे मुलीकडच्या मुलाकडच्या दोघांच्या बाजूनी एकमेकांची काही फसवणूक केली असेल तर, आणि जी तेव्हा लक्षात आली की आपली फसवणूक झाली तर त्या कारणाने सुद्धा घटस्फोट होऊ शकतो. दुसरं कारण दुसरं कारण काय आहे की लग्नानंतर असं कळलं की मुलगा किंवा मुलगी, कारण हल्ली मुलीसुद्धा आता व्यसनाधीन झालेल्या आहेत, आपण बरेच व्हिडिओ पण पाहिलेले आहेत, तर मुलगा किंवा मुलगी काही व्यसनाधीन आहेत किंवा काही, अ, लग्नाआधीचे त्यांचे काही प्रेम प्रकरण वगैरे अशा काही गोष्टी लक्षात आलेल्या आहेत, तर त्या कारणासुद्धा घटस्फोट होऊ शकतो.
दोघांची न पटणं, सततची भांडणं, दोघांचा इगो इगो इतका मोठा असतो की कोणी माघार घ्यायला तयार नसतात. मग इगो इगो इतका मोठा होतो की दोघांना वेगळं व्हावं लागतं. तर हे काही कारणं झाली घटस्फोट होण्यामागची. हे झालं. तर सहीवरनं कसं होणार आहे ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याच्या आधीची पार्श्वभूमी बघून घेऊया. पहिले घटस्फोट का होत नव्हते एवढे आणि आता इथे का होतात ते त्याचं रिझन समजून घेऊया. बघा, पूर्वीच्या काळी ना मुली शिक शिक्षण करत होत्या, अगदी सुशिक्षित होत होत्या. मुलं फक्त जॉबला जायचे किंवा व्यवसाय करायचे. मुली त्या काळी फारसं जॉब करत नव्हत्या, व्यवसाय करत नव्हत्या, घराच्या बाहेर पडत नव्हत्या, शिक्षण करत होत्या, शिक्षित होत्या, परंतु ते जॉबसाठी त्यांचं कोणतंही असं कंपल्शन नव्हतं की मला बाहेर जाऊन आता काहीतरी करिअर करायचं आहे. हा त्यांचा उद्देश, स्वतःचं घर बघणे हाच त्यांचा उद्देश असायचा. पूर्वीच्या काळी मुली मात्र डिपेंड राहायच्या. मग पहिले आईवडिलांवरती, नंतर लग्न होतं, लग्न झाल्यानंतर आपल्या होणाऱ्या नवऱ्यावरती डिपेंड राहायला लागल्या. म्हणजे त्यांना स्वातंत्र्य असं नव्हतं कुठलं, वैचारिक स्वातंत्र्य कदाचित असेलही, परंतु आर्थिक स्वातंत्र्य त्यांना नव्हतं. मग आताच्या मुलींचं कसं झालेलं आहे की आईवडिलांकडे असतानाच नोकरी किंवा व्यवसाय करत असतात, त्यामुळे ते आईवडिलांवरती फारसे डिपेंड नसतात आर्थिक बाजूने. तसंच काही दिवसांनी त्यांचं लग्न होतं, लग्न झाल्यानंतर नवरा पण चांगला कमवत असतो, नवऱ्यावरती पण ते डिपेंड नसतात, कारण ऑलरेडी त्यांची नोकरी किंवा काहीतरी व्यवसाय चालू असतो. मग अशामध्ये होतं काय, आता मी मेन मुद्द्यावरती येत आहे. लग्न होतं दोघांचंही. पूर्वीच्या काळी बघा, लग्न झाल्यानंतर आहे ना मुलीचं नाव सुद्धा बदलत होते. हल्ली ते प्रमाण फार कमी झालेलं आहे. म्हणजे मुलाच्या नावाला अनुरूप असं त्या मुलीचं नाव ठेवलं जायचं आणि त्या नावानेच तिचं पुढे सुरू व्हायची, तिची कारकीर्द ही आयुष्याची पुढे सुरू व्हायची. ठीक आहे, आता तसं होत नाही. आता मुलींचे नाव बरेचसे बदलत जातच नाही. नाव काय, आडनाव सुद्धा बदललं जात नाही. आणि घटस्फोट होण्याचं मेन कारण आहे माहेरच्या, म्हणजे ज्या लग्न झालेल्या स्त्रिया आहेत आणि त्यांच्या माहेरच्या आडनावामुळे. आता तुम्ही म्हणाल हे कसं, तर बघा, कारण काय होतं, मुलगी जेव्हा शिक्षण करते पूर्ण आईवडिलांकडेच असते. आईवडिलांकडे असताना पॅन कार्ड काढलं जातं, आधार कार्ड काढलं जातं. पॅन कार्ड आधार कार्डवरती आईवडिलांचंच म्हणजे खास करून तर वडिलांचं नाव लावलं जातं, म्हणजे माहेरचं आडनाव लावलं जातं. आणि पुढे करिअरमध्ये ते सुरुवात करतात. करता करता नंतर लग्न ठरतं. लग्न ठरल्यानंतर मुलगा मुलगी दोघंही छान कमवत असतात, लग्नही होतं.
लग्न झाल्यानंतर काही काहींचे घटस्फोट मात्र अगदी लग्न झाल्या झाल्या सहा महिन्यात, वर्षभरात सुद्धा झालेले आहेत, तर काही काहींचे लग्न झाल्यानंतर पंधरा वीस वर्षांनी सुद्धा घटस्फोट झालेले आहेत. मग ह्याचं नेमकं कारण काय? तर कारण आहे त्या मुलीची चुकीची सही. मग चुकीची सही म्हणजे कसं? कारण लग्नाआधी तिचं नाव जे होतं नोकरीमध्ये तेच कंटिन्यू होतं. आणि हल्ली झाले काय की मुलगा मुलगी लग्न करतात, परंतु मुलीचं नाव माहेरचंच जॉबच्या ठिकाणी असतं किंवा व्यवसायाच्या ठिकाणी असतं आणि त्याच पद्धतीने त्यांची सही असते. ज्यावेळेस मुलगी आपल्या सासरी जाते तर मुलींनी सासरचं आडनाव लावणं अतिशय गरजेचं आहे. आता बरेचसे लोक इथे म्हणतील की माहेरचं आडनाव लावलं तर काय प्रॉब्लेम आहे? प्रॉब्लेम इथंच आहे. कारण होतं काय की ज्यावेळेस एक स्त्री लग्न करून सासरी जाते तर सासरचं म्हणजे नवऱ्याचं मिडल नेम, मधलं नाव आणि आडनाव लावणं गरजेचं आहे. एक वेळ मधलं नाव लावलं नाही तरी चालेल, परंतु लग्न झाल्यानंतर विवाहित स्त्रीनी तिच्या सासरच्या आडनावाने सही करणं अत्यंत गरजेचं आहे. पडला ना प्रश्न की असं का? तर मित्रांनो, लग्न झाल्यानंतर ज्या स्त्रिया नोकरी व्यवसाय करतात अशा स्त्रियांचं घटस्फोट होण्याचं प्रमाण का जास्त आहे? तर ते त्यांच्या सासरचं आडनाव लावतच नाहीत आणि आडनाव लावत नाहीत म्हणून बरेचसे जणांचे घटस्फोट झालेले आहेत. तुम्ही म्हणाल हे असं कसं शक्य आहे? तर हे शक्य आहे आणि त्यात त्यांचं काय चुकतंय का? मी म्हणेल नाही. कारण एक सही बदलण्याने किंवा एका सहीमुळे घटस्फोट होऊ शकतो किंवा हे आजपर्यंत कोणी कोणाला सांगितलंही नसेल किंवा आजपर्यंत तुम्ही ऐकलंही नसेल. तुम्ही आता हा व्हिडिओ जो बघताय तुम्हाला प्रश्न पडला असेल की खरंच हे असं असू शकतं का? तर खरंच होऊ शकतं, असू शकतं, हे आहे. हे मी माझ्या अभ्यासानुसार, माझ्या काही केस स्टडीजनुसार, माझे काही क्लायंट्स आहेत त्यांचा अभ्यास केला, स्वतःचा काही अनुभव आहेत, या अनुभवाच्या द्वारे मी तुम्हाला हे शेअर करत आहे. हे माझं वैयक्तिक मत आहे, कारण मी गोष्टी सुरळीत पण काय केलेल्या आहेत ते कसं काय ते सांगेलच. पण एक मुलगी ज्यावेळेस सासरी जाते, आता हे का होतं ह्याच्या मागचं लॉजिक खूप मोठं आहे, मी लॉजिक सांगणार नाही, परंतु हे तितकंच खरं आहे. मग आता तुम्ही म्हणाल फक्त मुलीची सहीमुळेच घटस्फोट होतो का? अजिबात नाही. मुलाच्या सहीमध्ये पण काही त्रुटी असतात. मग एखादी स्त्री, आता तुमच्या बघण्यात अशाही काही आलेलं असेल की त्या स्त्रीची सासरच्या आडनावाप्रमाणेच, म्हणजे त्या मुलींनी त्या सासरचं नाव लावलेलं आहे, आडनाव लावलेलं आहे आणि तरी सुद्धा घटस्फोटाची वेळ आलेली आहे किंवा घटस्फोट झाला आहे. याचं कारण काय? तर त्यावेळेस त्या मुलाच्या सहीच्या चुकीच्या सहीमुळे सुद्धा घटस्फोट होऊ शकतो. मग तो कसा? जे मुलं विवाहित पुरुष आपलं आडनाव पहिले लावतात आणि मग नाव लिहितात, स्वतःचं नाव नंतर लिहितात किंवा फक्त आडनावानीच सही करतात. अशा मुलांच्या बाबतीत सुद्धा घटस्फोटाचा प्रकरण मला बघण्यात बरेचसे आलेले आहेत. जर का कोणी मुलं अशा पद्धतीने जेव्हा सही करत असतील तर त्यांच्या आयुष्यात सुद्धा घटस्फोट होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. ज्यावेळेस लग्न होतं ना, म्हणजे जॉब करणारी स्त्री जी असते ती सासरी येते तर मानसिकता कशी असते की जाऊ दे ना, कुठे आपण आपल्या जॉबमध्ये नाव चेंज करायचं, त्यांनी काय फरक पडणार आहे, हा विचार केला जातो. अगदी डोळसपणे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं की त्याच्याने काय फरक पडणार आहे, पण ह्याच्यानेच खूप मोठा फरक पडतो. कारण त्यामुळेच नवरा बायकोंमध्ये वादविवाद होतात. एक लॉजिक सांगतो याच्या मागचं की मग असं होण्यामागचं कारण काय, कारण ती जी मुलगी आहे एक signature म्हणजे आपल्या सबकॉन्शियस माइंडमधनं जे आलेले signature असते, ही signature इतकी महत्वाची असते, त्याच्यावरून तुमचं आयुष्य काय आहे हे ठरवत असते. मग आता मला एक सांगा, ज्या मुली ह्या पद्धतीने जेव्हा सह्या करतात तर त्यांची मानसिकता काय झालेली असते? बघा, छोटंसं उदाहरण देतो मी, बघा तुम्हाला कितपत पटतंय. मग ह्या मुली जेव्हा सासरी जातात, सासरी गेल्यानंतर पहिले काही दिवस आहे ना व्यवस्थित चालू असतं, पण काही दिवसानंतर आहे ना त्यांचे मतभेद व्हायला लागतात. मतभेद होता होता इतके वाढतात की प्रत्येकाचा इगो हर्ट व्हायला लागतो. इगो हर्ट का होतो? कारण मुलगी काय उच्च शिक्षित असते, ती स्वतःच्या पायावरती उभी असते. मग तिला असं डोक्यात येतं की मी माझे स्वतंत्र राहू शकते, मी माझं स्वतःचं कमवते, माझं स्वतःचं करिअर आहे, मला कोणाचीही गरज नाही. या मानसिकतेवरती ते येते, ह्या विचारावरती ते येते. आणि अशाही माझ्या काही गोष्टी बघण्यात आलेल्या आहेत की स्त्रिया भले घटस्फोट झालेला नाहीये, परंतु एका घरामध्ये राहून सुद्धा, म्हणजे ज्या स्त्रिया अशा पद्धतीने जर का सही करत असेल तर त्या स्त्रियांच्या बाबतीत सुद्धा असं झालेलं आहे, भले ते घटस्फोट झालेला नाहीये परंतु एकाच घरात राहून सुद्धा विभक्त आहे. बरोबर ना? ह्या गोष्टी तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या स्वतःच्या बाबतीत जर का काही घडत असेल तर ह्या गोष्टीचा नक्की विचार करा. मग आता मुलाच्या बाबतीतचा आपण विचार करू. मग काही मुलं जे चुकीच्या पद्धतीने सही करतात, ज्यांचं आडनाव पहिले आडनाव लावून सही करतात, अशा मुलांच्या बाबतीत काय होतं की त्यांचा पगडा जो असतो त्यांच्या कुटुंबा म्हणजे स्वतःचे आई वडील, स्वतःचा परिवार यांच्याकडे जास्त पगडा असतो आणि ती मुलगी या घरातली आहे हे स्वीकारलं जात नाही. ही मानसिकदृष्ट्या ऑटोमॅटिकली होतं. ती मुलगी तनाने जरी शरीराने जरी सासरी असले तरी मनाने मात्र ती तिच्या माहेरी असती. म्हणजे ज्या मुली स्वतःची signature माहेरच्या आडनावाने करतात त्यांच्या बाबतीत हा किस्सा घडतो की त्या तनाने मना तनाने शरीराने सासरी असतात परंतु मनाने पूर्णतः आपल्या माहेरचे असतात किंवा माहेरच्या माय डो माहेर माहेरच्या लोकांचा सतत त्यांच्या डोक्यामध्ये विचार असतो. अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा, छोट्या छोट्या भांडणांसाठी सुद्धा आपल्या माहेरच्या लोकांना फोन केले जातात, कॉल केले जातात, मदत मागितली जाते.
मग अशा वेळेला होतं काय की माहेरची लोक आपली मुलगीच आहे म्हटल्यावर ते मदत करायला नेहमी तयार असतात आणि मग त्यावेळेस होतं काय की इंटरफेअर होतो दोन लोकांमध्ये. आणि जेव्हा दोघात तिसरा, मग ती कोणीही व्यक्ती असू दे, आई वडीलच असं म्हणत नाही, बाहेरची कोणतीही व्यक्ती असू दे, मग ते स्वतःचे आई वडील असले तरी किंवा अजून अन्य कोणी असले तरीही, नातेवाईक असले तरीही किंवा मित्रपरिवारातलं असं कोणीही असलं तरीही, जेव्हा नवरा बायकोंमध्ये तिसरा व्यक्ती जो कोण चुकीचा निर्णय किंवा चुकीचे सजेशन्स त्या कपलला देतो त्यावेळेस घटस्फोट होण्याचे अजून प्रमाण वाढतं. पहिलीच एक तर त्यांची सही चुकीची असते, त्याच्यामुळं ही जी स्त्री आहे सासरी शरीराने असते परंतु तिचं प्रत्येक गोष्ट तिची माहेरची तिला आवडत असते, सासरची ती होत नाही. हे लॉजिक आहे. कारण ह्या लॉजिक हे लॉजिक कसं आहे, कारण त्या सासरच्या काही चालीरीती असतात त्या तिला पटत नाहीत, सासू सुनेचं पटत नाही, सासऱ्यांचं पटत नाही किंवा नवऱ्याचं देखील पटत नाही, सासरच्या चालीरीती तिला आवडत नाहीत आणि मग इथे खटके उडवायला सुरुवात होती. खटके उडता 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 प्रमाण वाढतं, प्रमाण वाढल्यानंतर इगो हर्ट होतो, इगो हर्ट झाल्यानंतर निर्णय घेतला जातो की मला घटस्फोट घ्यायचा आहे, वेगळं व्हायचंय, या निर्णयावरती दोघंही येतात. तसंच मुलाचं जे मी सांगितलं की ज्या मुलं सही आडनावाने करतात किंवा प्रथम आडनाव लिहितात, स्वतःचं नाव नंतर लिहितात, तर अशा मुलांच्या बाबतीत मानसिकता कशी असते की त्यांच्यासाठी त्यांचं प्रायोरिटी त्यांचं घर असतं, त्यांचे आई वडील असतात, तेच फक्त त्यांचं कुटुंब असतं. आणि अशा वेळेला होतं काय की ही स्त्री लग्न करून जरी आलेली असेल तरी ती ह्या घरची झालेली नसते किंवा या कुटुंबामध्ये त्या स्त्रीला म्हणावं तसं स्थान मिळालेलं नसतं. मग ते मानसिक क्लेश कुठेतरी वाढत असतात, मग तो त्रास होत असतो आणि हे सततची भांडणं चालू राहत असतात. आणि मग जेव्हा सतत सारखे सारखे भांडणं होतात त्याच्यावर सोल्युशन काही निघत नाही, अशा वेळेला पुन्हा निर्णय घेतला जातो की मला घटस्फोट हवा आहे, वेगळं व्हायचंय, या निर्णयावरती येतात. बघा, हे महत्वाचं कारण आहे घटस्फोट होण्यामागचं आणि हे खरं आहे. मी हे जे बोलत आहे हे मी माझ्या अभ्यासानुसार काही अनुभवावरून बोलत आहे आणि माझे काही क्लायंट्स असे देखील आहेत की एका घरात राहतात, विभक्त राहिल्यासारखे राहत आहेत. आज एक समाजाला कुठंतरी तोंड दाखवायचंय म्हणून ते म्हणतात ना, तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करणं, अशा पद्धतीने नवरा बायको एकत्र एका घरामध्ये राहतात परंतु ते एकत्र नाही, कुठल्याही प्रकारचं त्यांचे वैवाहिक जीवन राहिलेलंच नाहीये. फक्त राहायचं म्हणून राहायचं आणि समाजाला दाखवायचं म्हणून ते राहत आहेत. तर अशा लोकांना मी काही उपाय दिले होते, त्यांची सह्या चेंज केल्या आणि आज त्या आनंदाने गुणगोविंदाने राहत आहे. त्यांचा घटस्फोट टाळ म्हणजे मी, मी माशी म्हटल्याप्रमाणे फक्त प्रत्येक गोष्ट घटस्फोटापर्यंत जातेच असं नाही, तर हे काही विभक्तपणा होता तो आज ॲक्च्युली ते दोघं एकमेकां दोन्ही कपल नवरा बायको दोघंही आज गुणागोविंदाने, अख्खं कुटुंब गुणागोविंदाने एकत्र राहत आहे. असे माझ्याकडे काही किस्से सुद्धा आहेत, माझे काही क्लायंट्स आहेत की ते त्यांच्यामध्ये ह्या बदल घडलेला आहे.
मी त्या व्यक्तींची नावं तुम्हाला शेअर करू शकत नाही, कारण ते ते खूप गुपित ठेवावं लागतं. मी त्यांची नावं तुम्हाला डिक्लेअर करू शकत नाही, परंतु हे खरं आहे. माझे क्लायंट्स काही त्यामुळे सुखी झालेले आहेत. आणि ह्या मी निष्कर्षावरती आलेलो आहे की मग आता ह्याच्यावरती उपाय काय? जसं मी मगाशी तुम्हाला म्हटलं, तर आता आपण वळूयात आपल्या शेवटच्या टप्प्यामध्ये. तर मित्रांनो, मंडळींनो, माझी अगदी कळकळीची विनंती आहे, जर का तुमचे ह्या अशा पद्धतीची जर का तुम्ही सह्या करत असाल तर लवकरात लवकर बदला. ज्या स्त्रिया जॉब व्यवसाय करत आहेत आणि त्यांचं माहेरचंच आडनाव जर का ते लावत असतील तर कृपया स्वतःच्या नावामध्ये बदल करून घ्या लवकरात लवकर. काही हार्ड अँड फास्ट अशी काही गोष्ट नसते, थोडासा त्रास होऊ शकेल तुम्हाला नाव चेंज करण्यामध्ये, डॉक्युमेंटरीमध्ये, पण होऊ द्या. आपलं कुटुंब, आपलं घर महत्त्वाचं आहे, संसार महत्त्वाचा आहे. तर ह्या छोट्याशा काही गोष्टी आहेत, ह्या केल्या तर पुढचं आयुष्य खूप सुरळीत सुंदर होणार आहे. तर ह्या विषयाकडे गांभीर्याने बघा, कारण विषय अतिशय गंभीर आहे. कारण ज्या लोकां ज्या लोकांचा घटस्फोट झालाय ना, मानसिक त्रास अतिशय प्रमाणात होतो ह्यामध्ये. एक ॲज अ मी काउन्सिलर म्हणून, पण मी एक काउन्सिलर देखील आहे, तर ह्या गोष्टींचा विचार केला ना तर अगदी नको वाटतं ह्या गोष्टी. तर ह्या गोष्टीचा नक्की विचार करा. आणि एक टिप्स तुम्हाला मी बोललो होतो की व्हिडिओच्या शेवटीला जाता जाता एक टिप्स नक्की सांगेल. ज्या स्त्रियांना किंवा ज्या पुरुषांना घटस्फोट हवा असेल, तुमची सही कशीही असू दे, जर का ज्या स्त्रियांना घटस्फोट घ्यायचा आहे, अतिशय म्हणजे आता असह्य त्यांना झालेला आहे, खरं तर कोणाचा संसार तोडू नये, परंतु हा एक टिप्स मी तुम्हाला देतोय. जर का तुम्ही खरंच खूप त्रासामध्ये असाल आणि असंही जीवन जगत असाल आणि मुक्तता हवी असेल तर हा प्रयोग करून बघा. तुमची जी सासरच्या नावाने जर का सही असेल तर अशा स्त्रियांनी आपल्या माहेरचं आडनाव लावून सही करा. अशी प्रॅक्टिस दिवसात कमीत कमी शंभर वेळा, एकशे आठ वेळा करा. पुढचे दोन तीन महिने ही प्रॅक्टिस करा, बघा तुम्हाला लवकर रिझल्ट मिळेल, तुम्हाला लवकर घटस्फोट मिळेल. आणि जे स्त्री पुरुष असे आहेत की त्यांना घटस्फोट नको असेल किंवा ज्या स्त्रिया अशा असतील की त्यांना घटस्फोट नको आहे, तर अशांसाठी जसं मी मगाशी म्हटलं की ज्या स्त्रिया सासरचं आडनाव लावत नाहीये, माहेरचंच आडनाव लावतात, तर त्यांनी मात्र सासरच्या आडनावाचं नवऱ्याचं नाव लावून सही करायची प्रॅक्टिस करा शंभर वेळा, एकशे आठ वेळा दिवसातनं, नक्कीच तुम्हाला याच्यात पण फरक जाणवेल. आणि जी मुलं ज्यांचे आडनाव प्रथम लिहित आहेत अशा मुलांनी मात्र आडनाव पहिले स्वतःचं नाव लिहिणं गरजेचं आहे. नाव लिहून मग आडनाव लिहून अशा पद्धतीने सहीची प्रॅक्टिस करा, त्यांनाही इफेक्ट लवकर जाणवेल. ज्यांच्या घरामध्ये ज्या नवरा बायकोंचं पटत नाहीये त्यांच्यासाठी एक मंत्र मी देणार आहे. तो मंत्र आहे राधाकृष्ण. राधाकृष्ण हा मंत्र कमीत कमी एकशे आठ वेळा रोज चांट करा. जितक्या वेळा जपता येईल तितक्या वेळा जास्त जपा.
किंवा जर का हातावरती डाव्याच बाजूला कमरेच्या वरचा जो भाग आहे किंवा डावी बाजू आपली जी आहे डाव्या बाजूवरती कुठेही राधाकृष्ण लिहिलं तरीही चालेल. ज्यांना घरामध्ये सौख्य हवंय, प्रेम हवं आहे, अशा लोकांनी नक्कीच हा मंत्र चांट करा. बघा, तुम्हाला नक्कीच याचा अनुभव चांगला येईल. तर मित्रांनो, घटस्फोट कोणाच्या बाबतीत हे होऊ नये, ती चांगली गोष्ट नाहीये. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. मला जरूर कळवा की तुमच्या बाबतीत जर का असं काही झालेलं आहे का. मला ह्या व्हिडिओची मात्र नक्की मला कमेंट्स करा मित्रांनो, किंवा तुमच्या आजूबाजूच्या लोकांमध्ये किंवा तुमच्या परिचित लोकांमध्ये जर का अशी काही घटना घडलेली असतील, तर कोणाचे घटस्फोट झालेले असतील तर त्यांचे घटस्फोट झाले असतील तर ते चेक करा की त्यांच्या सहीमध्ये मी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने आहेत का, किंवा जर होणार असेल किंवा ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी सुद्धा या गोष्टी पडताळून बघा. प्लीज मला कमेंट्स मात्र नक्की करा. हां, आता ह्या व्हिडिओ बघितल्यानंतर कदाचित लोक काही ट्रोल पण करतील की ह्यांनी काहीतरी सांगितलंय आणि ह्या पद्धतीने असं काही होतं का. तर मी म्हणेल हे माझं मत आहे, माझा काही अभ्यास आहे, स्टडीज केलेला आहे, काही स्वतःचे अनुभव असे आहेत, त्यामु त्यामुळे मी ह्या निष्कर्षावरती आलेलो आहे. आणि हे मी तितकं लोकांच्या बाबतीत बघितलेलं आहे, काही लोकांचं घर सुधारलेले सुद्धा आहे, त्यामुळे मी ह्या निर्णयावरती निष्कर्षावरती आलेलो आहे. माझ्या ह्या व्हिडिओमध्ये जर का कोणाची मनं दुखवली असेल तर मी माफी सगळ्यांची मागतो. पण जर का कोणाची घटस्फोट वाचणार असेल, माझा हा खरं तर व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच होता की जे काही प्रमाण वाढत चाललेलं आहे घटस्फोट वाढण्याचं, होण्याचं, हा कुठेतरी आळा होईल, घालता येईल या गोष्टीसाठी. हा माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे घटस्फोट कमी करण्याच्या दृष्टिकोनातनं किंवा नवरा बायकोंमधील वाद कमी करण्याचा हा एक उद्देश आहे. आणि आपला हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. आनंदी राहा आणि सुखी राहा.